Shri Swami Samarth मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आज आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आंब्यांचा सीझन चालू झालेला आहे आणि पाऊस देखील कधीही पडायला लागलेला आहे. तर आज आपण मित्रांनो आपल्या बागेतील आंब्याचं झाड आहे त्यातले जे तयार झालेले आंबे आहेत ते काढूया आणि मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये आंब्यांचे प्रकार काय असतात, आंबे कसे कवळे आणि जे जून झाले असतात ते ओळखायचं आणि नॅचरल पद्धतीने आंब्यांना कसं पिकवायचं हे आपण या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. मुंबईच्या मार्केटमध्ये जर तुम्ही फिरत असणार तर तुम्हाला हापूस आंबा, केसर, तोतापुरी, देवगडचा आंबा हे जास्त करून आपल्याला पाहायला भेटतात आणि जे किंमत देखील खूप हाय आहे, कारण आता पाऊस पडला ना तर पावसामुळे कसे आंबे सडलेले आहेत, जेणेकरून कमी प्रमाणात हे आंबे आता एक्सपोर्ट होत आहेत. तसेच आपल्या मित्रांनो बागेतील म्हणजेच गोराई गावातील आपलं तोतापुरी केसर हा आंबा आहे. मी तुम्हाला दाखवतो की आमच्या बागेतील आंबा कसा आहे. हे बघा मित्रांनो, हे ते तोतापुरी आंबे आणि आपला हा झाड आहे. हे बघा मस्त आणि भरपूर सारे आंबे लागलेले आहेत. हे बघा इकडे काय आहे. आणि आता बघा वरतून हेलिकॉप्टर पण जाते, बघा दाखवतो तुम्हाला. तुमचा नशीब बरं आहे बघा. हे बघा माझ्या वरतूनच हेलिकॉप्टर गेली आहे बघा. असा नशीब पाहिजे मित्रांनो की एकाच कंटेंटमध्ये तुम्हाला सर्वच काही मिळून जाते. बघा गेली. आणि बघा शेंगा, तर आपला ब्लॉग बघितला नसेल शेंगाचा तर मी तुम्हाला नोटिफिकेशन टाकून देतो, तिकडे जाऊन तुम्ही शेंगा कशा प्रकारे काढले जातात हे आपल्या यूट्यूबमध्ये व्हिडिओ आहे. तर आता आपण आंबे पाहूया, चला. तर हे बघा, हे ते तोतापुरी केसर आणि हा बघा हा आंबा आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा आहे की मोठा. हे बघा हा मित्रांनो हापूस आंबा आणि देवगडचा आंबा याला टफ फाईट देतो. हे बघा मस्त ना एकदम पूर्ण ना हा झाड भरलेला आंब्याने. ते बघा हे बघा छोटे छोटे पण आहेत जे टिल्लू अजून कवळे आहेत. हे बघा, हे बघा टिल्लू आणि तयार झालेले आपल्याला वरती खालती सर्वीकडे पाहायला भेटतात. आता ना मी मित्रांनो तुम्हाला मी दाखवतो ही आंबे आहेत ना, आता हे कवळे आणि जून म्हणजे जे रेडी झाले ते कसं ओळखायचं.
आंबा कवळा आणि जून हा कसा ओळखायचा हे मी तुम्हाला दाखवतो. जून म्हणजे एकदम पण जून नाही, म्हणजे जे रेडी झालेत आपण पेंड्यामध्ये पिकून त्याला खाऊ शकतो असे वाले मी तुम्हाला दाखवतो. तर पहिलं आपण कसं ओळखायचं तर हे बघा, या आंब्याला तुम्ही नीट बघा, एक मिनिट तुम्हाला सूर्याकडे घेऊन जातो, सूर्य नाही आहे इकडे. हे बघा, या आंब्याचा जो कलर आहे ना हा थोडा फेड झालेला आहे, पूर्णपैकी डार्क नाही राहिलेला. हा बघा, हा ना थोडा फेड झालेला आहे, म्हणजे ना हा ऑलमोस्ट पिकायला आलेला आहे आणि ह्याला आपण नॅचरल पद्धतीने पेंडा घालून पूर्ण पिकूया. तर हा रेडी झालेला आहे मार्केटमध्ये एक्सपोर्ट करायला. हा बघा, आणि आता मी तुम्हाला ना अजून कवळा म्हणजे कवळा कसा आहे तो दाखवतो. हे बघा, तर कवळे कसे ओळखायचे ना ते हे बघा, हा बघा ह्याचा जो कलर आहे ना अजून डार्क आहे बघा. हे बघा, हा पण आपण पाहू शकतो, ह्याचा कलर आहे ना अजून डार्क आहे, म्हणजे हे रेडी नाही झालेले आहेत. हे बघा, हा पण बघा ह्याचा कलर निघालेला आहे ना, पिकायला आलेला आहे, म्हणजे हा रेडी झालेला आहे. बघा दिसतोय तुम्हाला, हे बघा थोडा याला ऑरेंज कलर आलेला आहे, म्हणजे ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. तसे नाही बघा, इथे पण आपल्याला कलर पाहायला भेटतोय बघा, म्हणजे हे सर्व रेडी होत आहेत. तर आपल्याला आज काढायचं आहे जे ऑलमोस्ट तयार झालेले आहेत. हे बघा, हे जे छोटे छोटे आहेत ना ह्यांना टाइम लागेल अजून. तर हे बघा, हे असे मोठे हे तयार झालेले आहेत. ह्याला आता आपण पेंड्यामध्ये पिकवणार आहे. ते बघा आपला पेंडा पण आहे तिथे. हे बघा ऑलमोस्ट एवढे आपण काढलेले आहेत, आपण खालचे काढू अजून, मी बघतोय. हे बघा, हा एक आहे, हा बघा, हा बघा एक अजून हा रेडी झालाय, नाही रेडी झालाय. हे बघा, हे छोटे आहेत अजून. तर वरती तर आपण काढलेले आहेत आणि खालती पण तसे बघायला गेले ना, हा बघा, आणि हा वाला रेडी आहे बघा. बघा मस्त एकदम तोतापुरी केसर.
हा का बोलतो, हा नाही. ठीक आहे, चला मग आता नाही आपण 3-4 दिवसांनी जे तयार होतील ते आपण 3-4 दिवसांनी काढू. तर आता बघा आपण इतके काढलेले आहेत, हे बघा. आणि मुख्य म्हणजे ना हे बघा मित्रांनो, साईज बघा याची, हे बघा, हे आहे तोतापुरी केसर हापूस आंबा आणि आपला देवगडच्या आंबाला टफ फाईट देणार. हे बघा किती मोठा आहे आणि याच्या आत वजन पण आहे, भरपूर वजन आहे. डोक्या बिक्याला लावला ना डोकं फुटून जाईल इतकं वजन आहे. ते बघा आपले एवढे निघालेले. आणि आता हे बघा, हे ऑलमोस्ट झाले 3-4 दिवसांनी आपण जर या पेंडामध्ये ठेवला ना, मी काही एक्झाम म्हणजे ठेवलेले आहे ते बघा खाण्यासाठी. तर बघा हे जायते, हे बघा, हे बघा. आता ह्याला आपण ना कापूया आणि याच्या आत मी तुम्हाला दाखवतो की आंबे कसे आहेत ते. हे बघा, आपण हे जे रेडी झाले पिकलेले आहेत ना, हे सर्व साईडला काढू आणि आता हे ठेवूया पिकायला. हे बघा, हे ठेवूया पिकायला आपण. आता हे आपले ऑलमोस्ट 3-4 दिवसामध्ये रेडी होतील. तर आता बघा हे पिकलेले आहेत सगळे. आता आपण याला कापून बघूया आणि तुम्हाला मी आज दाखवतो की कसे आहेत, आतून कसे दिसतात आणि टेस्टी आहेत का नाही. चला कापून बघूया आपण. तर आताच आपण हे बघा तयार झालेले पेंड्यामधून काढलेले आहेत. आता याला धुवूया आणि कापूया आणि खाऊया, बघूया. चला, चांगल्यापैकी धुलं पाहिजे मस्तपैकी याला. तर चला आता याला कापू. आता आंबे धुलेले आहेत आपण. मस्त आहे बघा, रस निघतोय. वा वा वा, हे बघा मस्त एकदम ऑरेंज ऑरेंज. हे बघा, हा आहे तोतापुरी केसर. हे बघा, बघूया आता. हे बघा, मस्त आपला तोतापुरी केसर मस्त पिकलाय. खाऊन बघू टेस्ट काय निघते. लाजवाब, एक नंबर, मजा आली. हे बघा, तुम्ही पण या खायला, मजा आली. तर मित्रांनो, असा होता आपला घरातील तोतापुरी केसर. तुम्हाला जर असे आंबे खायची इच्छा असेल तर तुम्हाला गोराईला यायला लागेल. गोराईला यावा आणि मला comment मध्ये सांगा, मी तुम्हाला हा आंबा अवश्य खायला घालणार. मित्रांनो, असं होतं आपल्या घरातील आंब्याचं झाड. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, एक हेलिकॉप्टर आता अशी गेली आणि बघा, एक आता अशी परत चाललेली आहे बघा, ही बघा.